डोळ्यात चटणी टाकली,धमकी दिली, मग चोरट्यांनी चार तोळे सोने काढून नेले. modnimb पालखी मार्गावर परवा रात्री घरी जाणाऱ्या व्यावसायिकाला बुलेट गाडीला नारळाची फांदी आडवी टाकून डोळ्यात चटणी टाकून अंगावरील दागिने काढून दे, नाहीतर तुला भोसकून टाकू अशी धमकी देत अज्ञात चोरट्यांनी सोन्याची दोन तोळ्याची चेन, चार सोन्याच्या अंगठ्या व चांदीची एक अंगठी जबरदस्तीने हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की modnimb येथील शेतीचे औषध दुकानदार सचिन संजय जाधव हे रविवारी संध्याकाळी दुकान बंद करून पालखी मार्गावरील घराकडे बुलेट गाडीवरून परत चालले होते. पालखी मार्गावरील रेल्वे पुलाखाली अज्ञात दोन चोरट्यांनी गाडीसमोर नारळाची फांदी टाकून अडवले व सोन्याचे दागिने काढून दे, नाहीतर आम्ही तुला भोसकून टाकू अशी धमकी देत डोळ्यात चटणी टाकली. चटणी डोळ्यात गेल्याने चेन काढत असतानाच हातातील अंगठ्या देखील काढून घेतल्या. सोन्याची चेन, अंगठ्या व एक चांदीची अंगठी असा एकूण एक लाख साठ हजार पाचशे रुपयाचा ऐवज जबरदस्तीने लुटून नेला. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर येथील गुन्हे अन्वेषण विभागाचे सुरेश निंबाळकर व सहकार्यांनी तसेच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी आय दीपक पाटील व सहकार्यांनी घटनास्थळी येत पाहणी करत रस्त्यालगत असणाऱ्या C C T V footage अधिक तपासासाठी पाहिले असून या माध्यमातून सुरू आहेत. या घडलेल्या घटनेबाबत टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पी एस आय स्वाती सुरवसे करीत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.